नारायण राणेंच्या महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाचं नेमकं काय झालंय, तिकडचं वातावरण जे ना रुबिना ते मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. कारण स्वाभिमानी पक्षाचे सावंतवाडीचे तालुका अध्यक्ष जे आहेत त्यांचे म्हणजे निलेश राणेंचे खंदे समर्थक मानले जातात संजू परब यांची गाडी जाळून टाकली आहे.
यामध्ये संपूर्ण कार जळून खाक झालेली आहे. राजकीय वैमनस्यातून प्रकार घडल्याची चर्चा जिल्ह्यात झडतीये.
खरं तर प्रत्येक निवडणुकांच्या वेळेस कोकण आणि सिंधुदुर्गमध्ये अशा पद्धतीच्या हिंसक घटना घडतात आणि ही देखील घटना याला अपवाद नाहीये. आपण बघतोय की कशा पद्धतीने ही कार जी आहे ती पूर्णपणे जाळून टाकण्यात आलेली आहे. घटनास्थळी दारूचं साहित्य तसंच कॅनचे बूच जे आहेत ते देखील आढळून आलेले आहेत.
गाडीवर काहीतरी ज्वलनशील पदार्थ ओतून हा प्रकार केला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला.
आता नेमकं ही गाडी जाळली तरी कोणी याचा शोध घेणं देखील तितकंच गरजेचं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.